आपल्याला सगळ्याला मी म्हणायचो तर सगळी म्हणायची आता पैसे आले ते मग होणार पुढल्या वर्षी लागत शहराला पण ह्या वर्षीच आपलं त्या ठिकाणी पहिल्या दिवशीच आपण दहा हजाराला जाऊ डिसेंबर मध्ये आणि चौदा हजार काढत करायची आपली भूमिका आहे काही अडचणी येते पण त्यातनं मार्ग काढू नक्की आपण त्या ठिकाणी या हंगामात गेल्या हंगामापेक्षा त्या ठिकाणी गाळप जास्त दूर होतो नशीब आपलं जोरावर आहे नशीब जोरावर कसं आहे बघा जर त्या ठिकाणी गेल्या हंगामात आपण तीन हजार दिला त्या हंगामात आपण तिथं मे मध्ये जाहीर केलं की साडेतीन हजार देणार <स्तुण> आज देशात एक नंबर आहे पस्तीसशे रुपये देणार म्हणून भूमिका घेतली आजच आपल्या लक्षवेध न्यूज नेटवर्क या चॅनलला ला सबस्क्राईब करा व्हिडिओला ला ला लाईक करा